मी सुवर्णा देशपांडे, मी दादरला शिवाजी पार्क इकडे राहते. मी आपल्याला आज CKP style सोड्याची खिचडी कशी करतात ते दाखवणार आहे. चला तर मग. खिचडीसाठी लागणारं साहित्य: 2 वाट्या तांदूळ घेतला आहे. तांदूळ मी हा धुवून एखाद तास भिजत ठेवला होता आणि पाणी निथळून ठेवलेला आहे. नारळाचं दूध घेतलं आहे 1.5 वाटी, अर्धी वाटी कांदा खोबऱ्याचं वाटण, 1 चमचा हिरवा वाटण, मॅरिनेटेड सोडे, कांदा, मीठ, फोडणीला हिंग आणि हा चिंचेचा कोळ जो आहे तो मी ऑलरेडी मॅरिनेशनमध्ये वापरलेला आहे.
नारळाचं दूध कसं काढ?
नारळ किसून तो मी मिक्सरमध्ये थोडं पाणी घातलं आणखी पूर्ण बारीक करून घेतला आणि मग तो गाळून घेतलं. 2 वेळा असं करून मध्याला 1.5 वाटी नारळ दूध तयार झाले.
ह्याच्यासाठी तू ओला नारळ वापरला का सुका नारळ?
ओला नारळ, फ्रेश ओला.
सुवर्णा, तू सोडे घालून म्हणाली, सोडे म्हणजे काय जरा सांगशील?
हो, सोडे म्हणजे सुकवलेली कोलंबी.
बरं, दाखव जरा.
हे बघ, असे असतात सोडे.
आणि
कोलंबी सुकवून पूर्ण पूर्ण ड्राय करून ती वापरली जाते.
हे सोडे कुठे मिळतात आपल्याला सांगशील?
सोडे बऱ्याच ठिकाणी मिळतात, पण मुरुडचे सोडे जास्त फेमस असतात. 1 वाटी मी सुके सोडे घेतले होते, ते मी धुतलेत आणि अर्धा तास पाण्यामध्ये ठेवले होते, स्वच्छ धुवून पाण्यात ठेवले भिजत. आता ते आपण पाणी निथळूया आणि त्याला मसाला लावून घेऊया. आता आपण सोड्याला मसाला लावून घेऊया. 1 चमचा हिरवा वाटण घेतले मी, चिंचेचा कोळ घेतलाय 2 चमचे, 2 चमचे घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला. हे सगळं आपण एकत्र एकजीव करायचं आहे.
सुवर्णा, कांदा खोबऱ्याचं प्रमाण सांगशील जरा?
1 वाटी नारळाचं खूप सुकं खोबरं घेतलेलं आहे, 1.5-2 कांदे घेतले आहेत चिरून, 2 चमचे धणे, 2 तमालपत्र, बडीशोप, 2 चमचे तीळ, मसाला वेलची जी असते ती घेतली आहे मी, बडी वेलची, हां छोटी असते मी 2 घेतली, एकही पुरेशी आहे.
हं. बडी वेलची. हां, बरं.
2 चमचे खसखस, 2 मसाला फूल, अर्धा इंच आलं, 7-8 लसूणच्या पाकळ्या, 3-4 लाल काश्मीरी मिरची.
हां.
मोठा चमचा आपल्या तेल घालायचं आहे. प्रथम आपण ह्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. तेल थोडं तापून घेतलं आहे आणि अख्खा गरम मसाला आपण थोडासा वापरणार आहोत. 5-6 मिरे, दालचिनीचा छोटासा तुकडा, तुमचं 2-3 लवंगा, हे असं आपण तळलेल्या मसाल्यामध्ये वापर करणार आहोत. आपण कांदा घेतला आहे, तो गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा लाल झाला आहे. आता आपण याच्यामध्ये सुकं खोबरं घालून घेऊया.
गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे थोडंसं गुलाबी रंगावर होत असताना आपण जे गरम मसाले घेतले आहेत ते सगळे ह्याच्यात मिक्स करायचे आहेत आणि परतून घेऊन मग त्याचे छानसं वाटण करायचं आहे बारीक. हे पहा, कांदा खोबरं दोन्ही गुलाबी रंगावर आलेलं आहे. आता थोडासा गॅस बारीक करते मी आणि ह्याच्यामध्ये 5-6 लवंगा, दालचिनीचा तुकडा, 5-6 काळे मिरे, तीळ, मसाला वेलची, खसखस, चक्रफूल, बडीशोप, तमालपत्र, धणे, आलं, सुकी मिरची आणि लसूण घालूया. आणि हे सगळं आपण गुलाबी रंगावर पूर्ण भाजून घेऊया आणि छानसं बारीक वाटण तयार करून घेऊया.
किती वेळ भाजायचं आता?
एक 10 मिनिट 5 मिनिटं भरपूर होती झाला, काही फार वेळ लागत नाही. झटपट आपल्याला ही करायची आहे, याच्यासाठी आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत.
ही कुकरमध्ये करणार आहेस का तू?
कुकरमध्ये मी करते, म्हणजे पटकन एका दोन प्रेशरमध्ये होऊन जाईल. ह्याच्यासाठी मी एक मोठा चमचा तेल वापरलं आहे. तेल तापलं आहे, तेलामध्ये आता आपण कांदा घालूया फोडणीला. म्हणजे मुद्दामून नंतर घालते, मी करपून येतो म्हणून कांद्यानंतर मी हिंग घातलं आहे. आणि दोन्ही छानपैकी गुलाबी रंगावर आता कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी झाला आहे. आता आपण ह्याच्यावर मसाला लावलेले सोडे जे आहेत ना ते टाकूया आणि ते छानपैकी चवतळून घेऊया.
सोडे शिजतानाचा खमंग वास इतका छान येतोय.
सोडे काय आणि हे सोडे काय पूर्णपणे शिजवेपर्यंत वाट पाहायची गरज नाही आहे आपल्याला, कारण आपण ह्याच्यामध्ये तांदूळ आणि सगळं टाकून कुकरला प्रेशर देणार आहोत. त्यामुळे जरी 5 मिनिट सवतळून घेतले ना तरी पुरेसे आहेत.
हे चवतळून घेतली की त्याचा उग्र वास निघून जातो.
हो, सवतळून झालेले आहेत. ह्याच्यामध्ये आता आपण थोडं कांदा खोबऱ्याचं वाटण जे केलं ते घालतोय.
पण एक मोठा चमचा घेतलाय.
हो, एक मोठा चमचा कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलंय. तसंच त्याच्यामध्ये आपण आता सोड्याला तिखट मीठ सगळं लागलेलं होतंच, परंतु आता आपण तांदूळ घालतोय त्याच्या हिशोबाने आपल्याला आणि किती तिखट हवे त्या हिशोबाने आपल्याला मसाला घालायचा आहे. माझ्या 2 चमचे ह्याला मी साधारणतः 2 चमचे 2.25 चमचे लाल तिखट घातलं आहे, एखाद चमचा धणा जिरा पूड, अर्धा चमचा गरम मसाला, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पाव चमचा हळद. त्याचप्रमाणे आपल्याला चवीप्रमाणे ह्याच्यात मीठ घालायचं आहे.
हे मीठ आता भाताच्या अंदाजाने घालणार.
हे भाताच्या अंदाजाने मीठ घालायचं आपण, कारण सोडाला ऑलरेडी सगळं झालेलं आहे लावून आपलं. आता मसाला चांगला फ्राय झाला आहे, ह्याच्यामध्ये आपण तांदूळ घालूया आणि तांदूळ पण चांगले परतून घेऊया. 1-2 मिनटं तांदूळ परतून घेऊया.
तांदूळ परतताना गॅस थोडा मोठा ठेवला तरी चालेल ना?
हो, चालेल चालेल. तांदूळ आपला परतून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये नारळाचं दूध आणि पाणी घालायचं आहे.
प्रमाण काय लागेल नारळाचं दूध आणि पाण्याचं?
आता 2 वाटी तांदूळ होता तर त्याला दुप्पट पाणी तर नॉर्मली लागतं भात शिजवताना, तर मी साधारणतः 1.5 वाटी इथे नारळाचं दूध घेतलं आहे. आणखीन 1.5 वाटी पाणी घातलं आहे. कसं असतं, काही वेळा दुप्पट लागतं, काही वेळा जास्तही लागतं. प्रत्येकाकडे तांदूळ जुना कसा असेल त्याच्यावर असतं.
आणि खिचडी अगदीच फडफडीत चांगली लागत नाही, थोडी मऊ असली की छान लागते.
हां, थोडीशी, हां, त्या हिशोबाने आपण पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. कमी पाणी घातलं तर थोडी मोकळी मोकळी होते, थोडं पाण्याचं प्रमाण जर वाढलं तर छान मऊसूद होते.
आणि समजा जर एखाद्याकडे नारळाचं दूध नसेल आणि तरीही खिचडी करायची असेल तर नुसतं पाण्यात होईल का?
हो हो हो, नुसत्या पाण्यातही होईल, काही हरकत नाही. आणि चवीलाही चांगली लागते. नारळाच्या दुधाने जरा चव जास्त छान वाढते त्याची चव.
आता हे कसं किती वेळ शिजवायचं?
आता मी हे डायरेक्ट प्रेशर पॅनला लावल्यामुळे 1-2 शिटीमध्ये माझं होऊन जाईल. आपण साधं रेग्युलर भात लावतो बाहेर तसंही करू शकतो. मग त्याप्रमाणे किती वेळ लागतं शिजायचं ते आपण मध्ये मध्ये उघडून आपण बघायचं. पाण्याचं प्रमाण कमी जास्त वाटलं तर वर वाढवू शकतो पाणी आपण. आता आपल्या खिचडीला पाण्याला उकळी यायला लागले. आता आपण याला प्रेशर झाकण लावूया आणि प्रेशर 2-2 शिट्या काढून आपली खिचडी तयार होईल. कुकर आपला थंड झाला आहे. खिचडी छान शिजलेली आहे, आपली मऊसूद झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया आणि मग खिचडी सर्विंगसाठी रेडी आहे. ठीक आहे, खिचडी.